नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 5चा दौंड SRPFचा 2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर त्याचे या अगोदर आपण 2 पार्ट पाहिले होते, ज्यामध्ये प्रत्येकी 25 याप्रमाणे आपण 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट 3 पाहणार आहोत, ज्यामध्ये त्याचे पुढचे महत्त्वाचे असे आपण 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघाली आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू त्याच्या या आपल्या दौंड SRPFच्या 2021च्या पेपरमधील पार्ट 3 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 काय दिलेला आहे इथे, एक रेल्वे 800 मीटर अंतर 60 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती किलोमीटर आहे? तर आता इथे रेल्वेची लांबी तुम्हाला दिलेली आहे 800 मीटर आणि ती किती वेळेत त्या म्हणजे काय दिलेलं आहे इथे, म्हणजे 60 सेकंदात जे आहे तर ते अंतर ओलांडते असं दिलेलं आहे. तर त्याचा आपल्याला जे वेग आहे तर तो आपल्याला कसा काढायचा, ताशी प्रति किलोमीटरमध्ये काढायचा, म्हणजे किलोमीटर प्रति तासमध्ये वेळ काढायचा. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितामध्ये काय दिलेलं आहे, रेल्वे 80 मीटर 800 मीटर लांबी दिलेली आहे रेल्वेची, त्याला आपण डिस्टन्स म्हणतो, आणि ती किती 60 सेकंदात म्हणजे ओलांडते. तर रेल्वेचा वेग आपल्याला काढायचा आहे. म्हणजे इथे रेल्वे जे आहे तर ते अंतर जे आहे तर ते 800 मीटर दिलेलं आहे इथे आणि ती 60 सेकंदात ओलांडते असं दिलेलं आहे. तर वेग बरोबर काय असतं, अंतर भागिले वेळ असतं, म्हणजे डिस्टन्स अपॉन टाईम असतं. अंतर किती आहे 800 भागिले वेळ दिला आहे 60 सेकंद. तर आता इथे 60 सेकंद दिलेला आहे, तर आपल्याला इथे मीटर प्रति सेकंदचा आपल्याला काय करावं लागेल, किलोमीटर प्रति तास, त्यासाठी 18/5ने आपल्याला गुणावं लागेल त्याला, म्हणजे गुणवले 18/5. तर इथे शून्याला शून्य गेले, त्याप्रमाणे 6 एके 6, 6 त्रिक 18, 5 एके 5, 16 पंचे 80 आणि 16 त्रिक हे किती 48. म्हणजे 48 हे कशामध्ये येणार आहे, तर हे किलोमीटर प्रति तासमध्ये येणार आहे. तेच आपल्याला काढायचं होतं. रेल्वेचा वेग म्हणजेच 48 किलोमीटर प्रति तास असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर इथे पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी मध्ये दिलेला आहे, 48 किलोमीटर प्रति तास जो आहे तर तो त्या रेल्वेचा ताशी वेग असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? म्हणजे कृषी हवामान विभागासंबंधित हा प्रश्न आहे. तर एकूण किती विभाग आहेत असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर एकूण किती विभाग आहेत महाराष्ट्र कृषी म्हणजेच ते एकूण 9 आहेत. म्हणजे एकूण कृषी हवामान विभाग जे विचारले तर ते किती आहेत, एकूण 9 आहेत. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, कुक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर आता कुक्षी चार पर्याय दिलेले आहेत, निंदा, म्यान, आन आणि शपथ. तर कुक्षी हा जो शब्दाचा आहे तर त्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर तो म्यान आहे. कोणता? म्यान. म्यान म्हणजे त्याला आपण कुक्षी म्हणतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 54, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर आता इथे घाटावरती आधारित प्रश्न आहे, म्हणजे कोणत्या दोन शहरांना जोडणारा घाट आहे कुंभार्ली. तर कोणते दोन शहरे आहेत तर ते तर कोल्हापूर आणि सॉरी कोणता कराड आणि चिपळूण. तर कराड आणि चिपळूण यांना जोडणारा जो घाट आहे तर त्याला आपण कुंभार्ली घाट म्हणतो. ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. कुंभार्ली घाट जो आहे तर तो कराड व चिपळूण या दोन शहरांना जोडतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 55, पुढीलपैकी अव्यय साधित विशेषणाचे योग्य उदाहरण ओळखा. तर इथे चार पर्याय दिलेले आहेत, बोलकी बाहुली, पुढची गल्ली, कापड दुकान व माझे पुस्तक. तर इथे कोणतं विशेषण विचारले आपल्याला? अव्यय साधित विशेषण विचारलेलं आहे. तर कोणतं आहे यामधलं? तर अव्यय कोणता आहे? पुढची गल्ली म्हणतो आपण. पुढचे, मागे, पुढे, इकडे तिकडे हे काय अव्यय आहेत. म्हणजे पुढची गल्ली हे जे आहे तर ह्यातलं अव्यय साधित विशेषण असणार आहे. त्याप्रमाणे कापड दुकान हे कसले विशेषण आहे तर नाम साधित आहे. माझे पुस्तक हे सर्वनाम साधित विशेषण झालं. आणि बोलकी बाहुली हे कसं आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. पण पुढची गल्ली जी आहे तर ते अव्यय साधित विशेषण आहे. ऑप्शन बी ते आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 56, तर इथे काय दिलेले? 12,000 रुपये किमतीच्या एका फ्रीजवर 12% सूट दिली तर त्या फ्रीजची विक्री किंमत किती आपल्याला काढायची आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल विक्री किंमत काढण्यासाठी तर ह्या 12,000च्या 12% काढावं लागेल व ते 12,000मधून वजा करावं लागेल, म्हणजेच आपल्याला त्या फ्रीजची विक्री किंमत मिळणार आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता गणितामध्ये काय दिलं आहे, छापील किंमत दिलेली आहे त्या फ्रीजची. किती दिलेली आहे तर ती 12,000 रुपये दिलेली आहे आणि शेकडा सूट त्यावर 12% दिलेली आहे. म्हणजे 12,000च्या जर तुम्ही म्हणजे सूट जर काढली तर 12,000च्या 12% म्हणजे हे जर काढलं तर 2 शून्याला 2 शून्य गेला, 12 गुणिले 12 144 आणि वरचा शून्य म्हणजे 1440 रुपये एवढी सूट दिलेली आहे त्या फ्रीजच्या छापील किमतीवर. म्हणजे 12,000 रुपयेवर 1440 रुपये सूट आहे. विक्री किंमत बरोबर काय असतं त्या फ्रीजची, छापील किंमत वजा सूट असतं. तर छापील किंमत माहिती आहे 12,000 रुपये आणि सूट आले 1440, तर यांची जर वजाबाकी केली तर ती किती येते 10,560. म्हणजे 10,560 रुपये जे आहे तर ती त्या फ्रीजची विक्री किंमत असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ते ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे 10,560. म्हणजे त्या फ्रीजची विक्री किंमत आपल्याला काढायची होती 10,560 येईल. पुढील प्रश्न, विद्वानचे स्त्रीलिंगी रूप कोणते? तर आता विद्वान म्हणजे ऑप्शन दिले ते विद्वत्ता, विद्वानीन, विद्या आणि विदुषी. तर विद्वानच्या विरुद्धार्थी म्हणजे स्त्रीलिंगी रूप काय असतं त्याचं विदुषी असतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं असणार आहे योग्य आन्सर, म्हणजे विद्वान विदुषी. पुढील प्रश्न, 4.32 तास हे तास, मिनिटे व सेकंदात कसे लिहाल? तर आता 4.32 तास, तर आता हे कसं करतो आपण? तर आता इथे 4 तास तर दिलेले आहेत, पण आता 0.32 आहे, तर काय करतो आपण त्याला 0.32 आहे, पण मिनिट एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, म्हणून त्याला 60ने गुणतो आपण. 0.32चे मिनिटामध्ये काढायचं असेल तर त्याला आपण 60ने गुणतो. तर 32 संग तुम्ही जर केलं तर ते किती येतं? तर 6 म्हणजे हे शून्याचे शून्य, 6 दोन्ही 12, 2 हातच्याला 1 आणि 6 त्रिक 18 नाही 19, म्हणजे 1920 येतं. तर आता हे पहिले जे 2 असतात तर ते काय असतात? तर ते मिनिट असतात आणि पुढचं जे असतं ते सेकंद असतं. म्हणजे 19 मिनिट आणि 20 सेकंद, म्हणजे 4 तास 19 मिनिटे आणि म्हणजे हे 19 मिनिटापर्यंत असं झालं. म्हणजे पुढचं जे आता 20 असतं ह्याला परत 60ने गुणावं लागतं. थोडं करेक्शन करा, 60ने ह्या 20ला गुणलं तर ते किती येतं? 6 दोन्ही 12, म्हणजे हे किती येतं? तर 1200 येतं. म्हणजे हे 12 जे आहे तर ते सेकंदामध्ये येतं. म्हणजे 19 मिनिट आणि हे परत 12 सेकंद, म्हणजे परत दोनदा 60ने गुणावं लागतं इथं आपल्याला. म्हणजे इथे काय येणार आहे? 4 तास 19 मिनिटे आणि 12 सेकंद येणार आहे. तर इथे ऑप्शन एमध्ये तुम्हाला दिसत आहे 4.32 तास, म्हणजे 4 तास 19 मिनिटे 32 सेकंद एवढं ॲन्सर असणार आहे. म्हणून ऑप्शन ए आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर आता बिटकॉइन तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, ते एक डिजिटल चलन आहे. तर त्याचा शोध कोणी लावला आपल्या इथे विचारलेला आहे. तर कोणी लावलेला होता? तर ते सातोशी नाकामोटो यांनी. कोणी? सातोशी नाकामोटो यांनी बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध लावलेला आहे. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, जलीकट्टू हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? तर आता जलीकट्टू तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे ते तमिळनाडू या राज्यातील पारंपरिक खेळ आहे. जिथे तुम्ही पाहिलं असेल की तो एक बैल असतो मोठा, तर त्याला पकडायचं असतं, म्हणजे त्या शिंगाला धरून म्हणजे त्याला कंट्रोलमध्ये करायचं असतं. हा एक प्रकारचा खेळ आहे जो की तमिळनाडू राज्यातील आहे. म्हणजे ऑप्शन मग आपला कसा महाराष्ट्राचा बेंदूर आहे तर तिथे जलीकट्टू हा असा खेळ, म्हणजे आपली बैलगाडा शर्यत जशी असते महाराष्ट्रात तसा तिथे जलीकट्टू हा खेळाचा प्रकार आहे तमिळनाडूमध्ये. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपला आन्सर असेल. जलीकट्टू हा जो खेळ आहे तर तो पारंपरिक खेळ तमिळनाडू या राज्याचा आहे. ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 61. तर काय दिलं इथे? तर आता हे शब्दशक्तीवरती आधारित प्रश्न आहे. म्हणजे आम्ही गहू खातो या वाक्यातून प्रकट होणारा अर्थ कोणता? तर आता आम्ही गहू खातो, तर आता ॲक्च्युली आपण गहू खातो का नाही? गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आपण काय चपात्या खातो, म्हणजे आम्ही गहू खातो असं इथे दिलेलं आहे. तर हे असं कोणत्या शक्तीच्या प्रकाटा म्हणजे अर्थ कोणता याचा निघतो? तर कोणती म्हणजे तर यामध्ये लक्ष्यार्थ ही जे आहे तर ते अर्थ प्रकट होतो या शब्दशक्तीचा. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. म्हणजे सांगायचं असतं एक पण त्याचा अर्थ वेगळा असतो लक्ष्यार्थामध्ये. आम्ही गहू खातो म्हणजे गव्हापासून बनवलेल्या चपात्या खातो, म्हणजे हे याच्यातून प्रकट होणारा अर्थ काय तर तो लक्ष्यार्थ आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 62. तर काय दिले इथे, एका स्पर्धा परीक्षेत अचूक उत्तराला 2 गुण. तर आता अचूक म्हणजे काय, जे चुकीचं नाही म्हणजे बरोबर उत्तराला 2 गुण मिळतात, परंतु प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे 1 गुण कमी केला जातो. म्हणजे एक जर तुमचं चुकलं तर ते बरोबर येणारे 2 गुण आणि एक्स्ट्रा 1 मार्क तुमचा कमी होतो, म्हणजे निगेटिव्ह 1 मार्क तुमचा होतो चुकलं काही उत्तर. एने 100 प्रश्नांपैकी 80 प्रश्न सोडवले, म्हणजे एकूण परीक्षेत 100 प्रश्न होते पण एने 80 प्रश्न सोडवले, तेव्हा तिला काय 142 गुण मिळाले. जेव्हा तिने 100 पैकी 80 प्रश्न सोडवले तिला 142 गुण मिळाले आहेत. तर तिने किती प्रश्न चुकीचे सोडवले आपल्याला इथे आता काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितामध्ये काय काय दिलेलं आहे, बरोबर उत्तराला 2 गुण आणि उत्तर चुकल्यास एक्स्ट्रा 1 गुण कमी होतो असं दिलेलं आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर एक प्रश्न जर तुमचा चुकला की एकूण गुण तुमचे किती कमी होतात, हे मिळणारे 2 गुण आणि कमी होणारा 1 गुण, म्हणजे एक प्रश्न चुकला की 2 अधिक 1 म्हणजे 3 गुण जे आहेत तर ते तुमचे कमी होतात एक प्रश्न चुकल्यास. तर आता एने काय केलं इथे, 100 प्रश्न होते त्यापैकी 80 प्रश्न जे आहेत तर ते एने सोडवले आहेत, तेव्हा तिला किती मिळालेले, एकूण 142 गुण मिळाले होते. तर एचे एकूण गुण किती झाले असते, समजा 80 पैकी 80 जर प्रश्न बरोबर आले असते तिचे, आणि एका प्रश्नाला 2 गुण आहेत म्हणजे 80 दोन्ही किती 160 गुण तिला मिळायला हवे होते, मी संपूर्ण जर प्रश्न बरोबर आले असते तर. पण तिला मिळालेले गुण किती आहेत, 142 आहेत, म्हणजे तिचे गुण कमी किती झाले एकूण मिळायला पाहिजे होते त्यापेक्षा, तर 160 मधून हे 142 गेले तर किती राहतात 18 गुण, म्हणजे तिला 18 गुण जे आहेत तर ते कमी झालेले आहेत, तिचे एकूण गुण तिला पडणार होते त्यापेक्षा 18 गुण कमी झालेले आहेत. म्हणजे तिची चुकलेली जी उत्तरे आहेत तर ती किती असणार आहेत, कमी झालेले गुण भागिले एका प्रश्नासाठी म्हणजे 3 गुण कमी होतात, म्हणून भागिले आपण काय करतो 3 करतो, म्हणजे 18 गुण कमी झालेत त्याला भागिले 3 जर तुम्ही केलं तर 3 किती 3 संग 18, म्हणजे 6 प्रश्न जे आहेत तर तिने 80 प्रश्नांपैकी 6 प्रश्न चुकीचे सोडवले आणि 74 तिने बरोबर सोडवले. तर 74 दोन्ही किती होतं तर 148 होतं, पण 6 प्रश्न चुकल्यामुळे त्याचे वजा होणारे 6, म्हणजे 148 मधून 6 जर गेले राहतात किती 142, म्हणून आपण काढलेले आन्सर हे योग्य आहे. म्हणजे तिचे जे आहे तर एकूण 6 प्रश्न चुकले असणार आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेला आहे, ऑप्शन बी मध्ये याचा आन्सर तिचे 6 प्रश्न चुकीचे सोडवले असतील. पुढील प्रश्न पाहत प्रश्न क्रमांक 63.
सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? तर आता सोने, आता जर्मेनियमला Ge असते, मॅग्नेशियमला Mg, पण Au जे आहे तर ते कशाचे आहे तर ती सोन्याची असते आणि Ag जी आहे तर ती चांदीची असते, हे लक्षात ठेवा. Au जे आहे तर ती रासायनिक संज्ञा जी आहे तर ती सोन्याची आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 64. तर हा संभाव्यतेवरती आधारित प्रश्न आहे. काय दिले इथे? दोन नाणी हवेत फेकली असता कमीत कमी एक छापा म्हणजेच हेड येण्याची संभाव्यता किती? तर आता दोन नाणी जर हवेत फेकली तर त्यापैकी कमीत कमी त्यातला काय एक तरी तुम्हाला काय छापा पाहिजे, तर अशी संभाव्यता किती आहे? तर कसं काढतो आपण हे? तर आता तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, दोन नाणी हवेत फेकल्यास नमुना अवकाश. आता दोन नाणी जर तुम्ही हवेत फेकल्यास नमुना अवकाश, त्याला आपण काय म्हणतो, NS म्हणतो. म्हणजे एकूण तुम्हाला काय काय मिळू शकतं, दोन कॉईन एकदम फेकले तर एक तर तुम्हाला दोन छापे मिळू शकतात, एक छापा आणि एक काटा मिळू शकतो, पहिल्यांदा एक काटा आणि परत एक छापा मिळू शकतो, किंवा दोन्हीही काटे मिळू शकतात. म्हणजे एकूण 4 संभाव्यता निघतात तुमचे, म्हणजे नमुना अवकाश तुमचा 4 आला, म्हणजे दोन तुम्ही नाणे फेकले असल्यास. पण आपल्याला काय विचारलं इथे, फक्त एक छापा मिळणे, म्हणजे कमीत कमी एक छापा असला पाहिजे, अशा किती किती संभाव्यता आहे, तर त्याला आपण नमुना म्हणजे नंबर ए म्हणतो, म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ ए म्हणतो, म्हणजे NA. म्हणजे असे किती तुम्हाला दिसते, कमीत कमी एक छापा, तर HH आहे, HT आणि TH आहे, आणि TT नसणार कारण त्यामध्ये छापा नाही, म्हणून इथे किती आहेत तर हे 3 तुम्हाला मिळत आहेत संभाव्यता. म्हणजे एकूण संभाव्यता काय झाली, NA भागिले NS, तर एकूण 3 म्हणजे 3/4, म्हणजे 4 पैकी एकूण तुम्हाला किती 3 मध्ये तुम्हाला दिसते, म्हणून 3/4 जे आहे तर ती या म्हणजे कमीत कमी एक छापा मिळण्याची संभाव्यता असणार आहे 3/4. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर कमीत कमी एक छापा म्हणजेच हेड येण्याची संभाव्यता किती आहे तर ती 3/4 असेल. ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल 3/4. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. वाक्य प्रकार ओळखा. तर वाक्याचा प्रकार आपल्याला इथे ओळखायचा आहे. तर वाक्य काय दिले आहे, सूर्य मावळला परंतु अंधार पाहिजे होते, तर इथे अंधार पसरला नाही. सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही. तर आता पण, परंतु, किंतु हे जे आहे तर ते आपण कशामध्ये वापरतो, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये वापरतो. आणि न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले जे वाक्य असतात तर ती कशी असतात, तर ती संयुक्त वाक्य असतात. म्हणजे सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही, तर हे काय आहे, तर हे संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्हाला याची PDF उत्तरासहित तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. तर याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF देखील मिळवू शकता एकदम फ्रीमध्ये. तर प्रश्न क्रमांक 66 काय दिले, रांगेतील नितीनचा नंबर दोन्ही बाजूकडून 15वा आहे, तर रांगेत एकूण मुले किती आहेत? तर आता दोन्ही बाजून त्याचा नंबर किती आहे, 15वा आहे. तर समजा ह्या ठिकाणी कोण आहे तर तो नितीन आहे, तर त्याचा दोन्हीकडून 15वा नंबर आहे, म्हणजे त्याच्या उजव्या साईडला एकूण किती मुलं असणार आहेत, त्याचा 15वा आहे म्हणजे इकडे 14 मुलं असणार आहेत आणि त्याच्या डाव्या साईडला देखील एकूण 14 मुले असणार आहेत आणि तो एक 15वा म्हणजे हे 14 आणि हे 14 किती 28 झाले आणि तो एक म्हणजे 28 अधिक 1 म्हणजे एकूण किती झाले, तर एकूण 29. म्हणजे एकूण त्या रांगेमध्ये एकूण किती मुले असणार आहेत, तर एकूण 29 त्या रांगेमध्ये मुले असणार आहेत. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे 29. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67. तर हा इथे आता थोडी PDF खराब आहे, तर इथे तुम्हाला इथे शृंखला पूर्ण करायची होती. तर इथे ADCD म्हणजे CADD याप्रमाणे इथे येतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, याप्रमाणे आहे A dot D C A D dot C dot D D dot. तर इथे रिकाम्या जागी आपल्याला भरायचं आहे. तर इथे जर तुम्ही याची जर नीट ऑब्झर्वेशन जर केलं तर CADD याप्रमाणे येतं, म्हणजे CADD म्हणजे इथे रिकाम्या जागी काय येणार आहे, पहिल्यांदा D येणार आहे इथे, त्यानंतर CADD CAD आणि परत इथे देखील D येणार आहे. त्यानंतर आता इथे C इथलं A गायब आहे म्हणून इथे A येणार आणि परत इथे DD आणि परत C येणार, म्हणजे काय येतं DDAC. ह्या रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला म्हणजे भरावं लागणार आहे DDAC. तर कशामध्ये दिलं आहे ते, तर ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे DDAC, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 68. तर काय दिलं इथे, 8चा वर्ग गुणिले 8चा घातांक 1 गुणिले 8चा घातांक 0 तर बरोबर किती? तर आता इथे पाया तिन्हीचा समान आहे, मधलं चिन्ह गुणाकार आहे, तेव्हा आपण काय करतो, घातांकाची बेरीज करतो. म्हणजे हा 2 अधिक 1 किती, 3 अधिक आणि 0 म्हणजे किती येतं, 8चा घातांक 3 येतं, कारण 2 आणि 1 3 आणि 0 3, 8चा घन, तर 8चा घन किती असतो, 512 असतो. म्हणजे प्रश्नचिन्हाचा काय येणार आहे, 512 येणार आहे, जे की ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल 512. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 69. तर काय दिले तुम्हाला, विकास पूर्वेकडे तोंड करून उभा होता, म्हणजे पूर्वेकडे ते तोंड करून उभा होता, डावीकडे 90 अंशाच्या कोनातून तो वळला व पुन्हा मागे फिरला, तर त्याचे तोंड सध्या कोणत्या दिशेला आहे? तर आता विकास, तर समजा इथे विकास आहे, त्याचं तोंड कुठे आहे, तर ते पूर्वेला आहे, म्हणजे या ठिकाणी त्याचं तोंड आहे पूर्वेच्या दिशेला.
तर आता तो डावीकडे 90 अंशास वळला, म्हणजे त्याचं तोंड आता कुठे झालं तर इकडे होता, आता तो इकडे तोंड त्याचं झालेलं आहे, म्हणजे 90 अंशातून तो वळलेला आहे व पुन्हा मागे फिरला, म्हणजे पुन्हा आता मागे फिरला म्हणजे इथून परत तो 180 अंश, म्हणजे तो कुठं येणार आहे इकडे या ठिकाणी येणार आहे, कारण तो पुन्हा मागे वळला आहे. तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे, तर ही दिशा कोणती आपल्याला काढायची. तर आता ही पूर्व असते इकडची, ही पश्चिम, ही खालची कोणती असते तर ती दक्षिण असते. मी सध्याला त्याचं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेला असणार आहे. तर दक्षिण दिशा कशामध्ये दिली आहे, ऑप्शन बी मध्ये दिलेली आहे. मग तेच आपला आन्सर असणार आहे. विकास जे सध्या तोंड आहे तर ते दक्षिण दिशेला असेल, म्हणून ऑप्शन सी बी जे आहे ते आपलं आन्सर असेल दक्षिण दिशा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 70. तर काय दिले इथे, फुटबॉल खेळातील युरो कप 2020चा विजेता टिंबटिंब आहे. म्हणजे त्यावेळेचा करंट अफेअर्स संबंधित हा प्रश्न होता. तर कोणता संघ होता तर इटली या खेळाडू, म्हणजे इटली या संघाने 2020चा म्हणजे फुटबॉल खेळातील युरो कप जिंकला होता. कोणता, इटली हा देश, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 71. तर काय दिले इथे, दोन संख्यांचा गुणाकार 1960 आहे, त्यांचा मसावी जर 7 आहे तर त्यांचा लसावी किती. तर आता दोन संख्याचा गुणाकार बरोबर काय असतं, लसावी गुणिले मसावी. तर इथे दोन संख्याचा गुणाकार दिलाय, मसावी दिले, तर त्यावरून आपल्याला लसावी काढायचा. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितामध्ये काय दिले तुम्हाला, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी असतो, हे सूत्र आहे आपलं. तर दोन संख्याचा गुणाकार दिला आपल्याला 1960 आणि लसावी काढायचा आहे आणि मसावी दिलेला आहे 7. म्हणजे लसावी काय येणार आहे, 1960 भागिले हे 7 तिकडे जाईल, म्हणजे बरोबर लसावी 7 1 7, 7 2 14, उरले 5 वरून घेतले 6, 7 8 56 आणि 0 0, म्हणजे काय येतं 280 येतं. लसावी बरोबर काय येईल आपला 280 येणार आहे. म्हणजेच तर इथे ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता की 280 जो आहे तर तो त्या दोन संख्याचा लसावी येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 72. तर काय दिले तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले, जानेवारी महिन्याचे एकूण सेकंद किती. तर आता एकूण सेकंद, तर आता जानेवारी महिन्यात एकूण किती दिवस असतात, तर एकूण 31 दिवस असतात. आणि एका दिवसाला किती सेकंद असतात, तर 86,400 जे आहेत तर ते एका दिवसाला सेकंद असतात. म्हणजे आणि जानेवारीचे दिवस किती झाले, 31. म्हणजे 31 गुणिले जर तुम्ही 86,400 केलं तर किती येतं, हे दोन शून्याला दोनशे शून्य म्हणजे राहतात. यांचा जर गुणाकार तुम्ही केला तर तो किती येतो, 26,78,400 येतो. इथे डायरेक्ट आन्सर सांगून टाकतो. तर कशामध्ये दिले ते ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की दिवसाला 86,400 एवढे सेकंद असतात. कोणताही महिना देऊ द्या, त्या महिन्या दिवसांनी तुम्ही त्याला गुणलं तर त्या महिन्यात तुम्हाला ॲन्सर निघून जाईल. म्हणजे 26,78,400 एवढे जानेवारी महिन्यामध्ये सेकंद असतात, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 73.
खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जातो? 8ने भाग जाणारी संख्या आपल्याला इथे शोधायची आहे. तर आता इथे शेवटच्या 3 संख्येला 8ने भाग जातोय का? तर इथे तर जात नाही, म्हणजे ह्या संख्येला तर जाणार नाही. इथे 678ला जर 8ने भागलं तर इथे 8 8 7 8 8 64 उरले 3 वरून घेतल्यात मी 38 येतो, मग इथे देखील 8ने भाग जात नाही. इथे 00 1 आहे, मग इथे जर तुम्ही भाग घालून बघितलं तर शेवटी 1 असल्या कारण इथे देखील 8ने भाग जात नाही. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर 4,45,000 आहे. इथे किती? 4,45,000 आहे. तर आता इथे जर तुम्ही ह्याला जर 8ने भागलं तर 8 8 8 पंचे 40 उरले 4 वरून घेतले 5, 8 परत किती येणार? 8 पंचे 40 परत उरले 5 वरून घेतले 0, 8 संग 48, सॉरी 8 पंचे 40 जे 50 उरले म्हणजे 8 संग 48 परत 2 उरले वरून घेतले 0, 8 2 16, 4 उरले परत 8 पंचे 40 म्हणजे 556 25. हा म्हणजे इथे पूर्ण भागाकार जातो तुम्हाला, म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणजे 4,45,000 इथे ऑप्शन सी मध्ये दिले, थोडी PDF खराब आहे. म्हणजे 4,45,000 जे आहे तर या संख्येला 8ने निशेष भाग जातो, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. शेवटचे 2 प्रश्न आले मित्रांनो. तर प्रश्न क्रमांक 74 तर तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, पोलीस दलातील पदांचा वाढत्या म्हणजे ज्येष्ठतेप्रमाणे योग्य पर्याय आपल्याला निवडायचा. तर आता पोलीस दलाशी संबंधित हा प्रश्न आहे. तर सुरुवातीला काय असतं तर पोलीस शिपाई असतो. काय असतो? पोलीस शिपाई होतो ना आपण. त्यानंतर आपण पोलीस नाईक पदोन्नती होते, नायक नंतर परत हवालदार होतो आणि हवालदार नंतर परत सहाय्यक फौजदार म्हणजे म्हणजे काय म्हणतो त्याला APSI म्हणजे सहाय्यक फौजदार म्हणतो त्याला. म्हणजे शिपाई, नाईक, हवालदार व सहाय्यक फौजदार हे त्यांच्या वाढत्या ज्येष्ठतेप्रमाणे त्यांना म्हणजे प्रमोशन होत जातं पोलीस शिपायापासून. पोलीस शिपाई, पोलीस नाईक, हवालदार आणि सहाय्यक फौजदार म्हणजे ऑप्शन ब मध्ये योग्य क्रम त्याचा दिलेला आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा दौंड SRPFचा गट क्रमांक 5चा जो पेपर चालू आहे तर त्याचा आपण इथे भाग 3 पाहत आहोत. तर त्याच्यामधील हा आजचा आपला हा शेवटचा प्रश्न आहे. काय दिले? पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले होते? पर्याय आहेत महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे की पंडिता रमाबाई. तर हे कोणी सुरू केलं होतं हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम? तर महर्षी धोंडो कर्वे यांनी जे आहे तर ते हिंगणे पुण्याजवळ अनाथ बालिकाश्रम सुरू केले होते. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, जे की एकमेव समाजसुधारक आहेत महाराष्ट्राचे, ज्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, आपला जो SRPFचा गट क्रमांक 5चा दौंडचा जो पेपर चालू आहे 2021 साली झालेला, तर त्याचा आपण आज इथे भाग 3 पाहिला, ज्यामध्ये महत्त्वाचे असे आपण 25 प्रश्न संपूर्ण जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.